राज्यात निवडणुका प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आपल्यासोबत परळी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार rajesaheb deshmukh आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत की काय परिस्थिती आहे मतदारसंघात, काय त्यांना त्या ठिकाणी निदर्शनास आले. भाऊ, मला सांगा, बहीण भाऊ <clears throat> एकत्र आलेत, कसं पाहता?
नाही, बहीण भाऊ एकत्रचा विषय नाही. गेल्या पंचवार्षिकमध्ये आमदार धनंजय मुंडे साहेब आमदार आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये जे काम व्हायला पाहिजे ते कुठलंही काम मतदारसंघात इफेक्टिव्ह दिसत नाही. एक तर विकासात्मक कामं नाहीत, एक तर मतदारसंघात 3 साखर कारखाने आहेत, एक वैद्यनाथ कारखाना आहे, पणगेश्वर आहे, अंबाजोगाई आहे, हे तिन्ही कारखाने बंद आहेत. वैद्यनाथ कारखाना बंद करताना माननीय धनंजय मुंडे साहेबांची भयानक मोठी अराजकता झाली. त्या ठिकाणी त्यांनी दादागिरी केली. ते दादागिरी करत असताना त्यांनी एकदा गव्हाणीमध्ये पार निघाली, त्याच्यामुळे पुढं ते सगळं रोटर म्हणजे त्रास देऊन देऊन तो कारखाना बंद केला. का तर कारखाना उभा करत असताना मुंडे साहेब म्हणजे पंडितांना तेव्हा सक्रिय होते आणि सगळे नोकर जो वर्ग आहे तो पंडितांनाच्या संपर्कात, म्हणजे उदाहरणार्थ धनुभाऊच्या संपर्कातले सगळे नोकर असल्यामुळं त्या ठिकाणी त्रास देऊन तो कारखाना बंद पाडला. एवढं मोठं युनिट आज ती युनिट हाताच्या बाहेर गेलं. त्याच्यामुळं कामगार जवळजवळ तिथं 2-3 2,000 कामगार, 2-3 हजार दुसरे अवलंबून असलेले लोक, 2-4 हजार माणसं रिकामे झाले, मोकळे झाले आणि उद्ध्वस्त झाले तिथं. ती झालं की पणगेश्वरची बारी तशीच लागली. पुन्हा इकडं अंबाजोगाई परवा गेल्या 2 वर्षापूर्वी धनंजय मुंडे साहेबांनी चालवाय घेतला. सुरुवातीला म्हणले 2200 भाव देऊ, त्यांनी ओरिजिनल भाव दिला 1800. पुन्हा काही लोकांचे म्हणजे मालक तोडीला तर पैसेच दिले नाहीत. ही अराजकता निर्माण झाली. पणगेश्वर बंद, वैद्यनाथ बंद आणि अंबाजोगाईला त्यांनीच कुलूप लावलं. म्हणजे 2 वर्ष चालवला, ती चालवता आला नाही निष्क्रियपणानं त्यांच्या, की त्यालाही कुलूप लावून आले ती म्हणजे. आणि पुन्हा जगमित्र नागासूत गिरणी ती बंद आहे. इथं पुन्हा जगमित्र त्यांनी साखर कारखाना काढायचा प्रयत्न केला, त्याचे फक्त शेअर्स गोळा केलेत, 48 कोटी काय ते शेअर्स गोळा त्यांच्या पैसे तयार जमा आहेत, तर ती पैसे कुठे आहेत माहीत नाही आणि तोही कारखाना सुरू केला नाही. म्हणजे dhananjay munde ही सर्व स्तरावर एकदम अपयशी ठरलेलं व्यक्तिमत्व आहे. कुठलीही संस्था सुरू करायच्या आधीच ती कुलूप घेऊन जाते तिथं. म्हणजे पहिल्यांदा संस्था सुरू करणे आणि लगेच त्याला बंद करणे ही त्यांचा तिथं हातखंडा असल्यामुळं त्या मतदारसंघात कुठल्याही तरुणाला रोजगार नाही, कुठल्याही तरुणाला त्या ठिकाणी काम नाही, कुठल्याही तरुणाला नोकरी लावायचा केव्हा प्रयत्न करत नाहीत, केव्हा भेटत नाहीत. 5-5 हजार 4-4 हजार लोकसंख्येचे म्हणण्यापेक्षा मतदारसंघातले लोकसंख्येच्या गावाला ते 5 वर्षात कुठल्याही गावात विचारलं तर कुणी काही म्हणत नाही आलेत म्हणून.
ते 5 वर्षाला आलेच नाहीत. कुणी म्हणतं 10 वर्षांना आलेच नाहीत, कुणी म्हणतं कवाच आले नाहीत. आज कावळ्याच्या वाडीला गेलो ती म्हणले आलेच नाहीत कवाच, ती जन्मलं तसं आमच्या गावातच आले नाहीत म्हणले, मतदारसंघातलं गाव आहे. मी आज मतदारसंघामध्ये एक ना एक गावात आम्ही आज पिंजून काढलेला आहे. सर्वसामान्य माणसं आहेत, गोरगरीब माणसं आहेत. 2014च्या आधी देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब कृषीमंत्री होते, त्यावेळेस 9 लोकांना सोयाबीनला 9,000 मिळाला किंवा 10,000 मिळाला, 8,000 मिळाला, 7,000 तर बऱ्यापैकी कंपल्सरी सगळ्याला मिळाला. ही केव्हा मिळाला तर 2014च्या आधी. आज काय किती आहे, 2024 आहे. आज काय भाव आहे सोयाबीनचा? 3700 रुपये. आज काय भाव आहे सोयाबीनचा? 3800 रुपये, 4,000 रुपये. मला सांगा तुम्ही, 24ला 4,000सुद्धा होईना गेला, 4,000च्या आत सोयाबीन आहे. आणि मग 2014च्या आधी सोयाबीन किती किलो दे पवारसाहेब कृषीमंत्री असताना? 4 1 4, 4 2 8 आणि पुन्हा 2.5 10. म्हणजे तो भाव 10चा कुठं 12ला आणि आजचा भाव 4,000चा कुठं. तर महागाई एवढी प्रचंड वाढली की नवीन 14 नंतर GST आली, सर्व शेतकऱ्यावर GST बसली, दंड बसले, प्रचंड मोठी महागाई झाली. लोक सर्वसामान्य माणूस वैतागून गेला, सुशिक्षित बेरोजगार वैतागून गेलेला आहे. तो माणूस कुणी काही बोलणार नाही, पण यांच्या दडपशाहीला, यांच्या गुंडगिरीला, यांच्या गर्द्याला, यांच्या हाणामारीला, खोट्या गुन्ह्याला आज परळीसारखा व्यापार उद्ध्वस्त झाला साहेब. परळीत एक व्यापारी नाही, म्हणजे व्यापार सर्वसामान्य माणसात आज सरळ सरळ गाव सोडून जाण्याच्या बेतात आहेत. एवढं व्यापार उद्ध्वस्त केला.
आता मतदारसंघामध्ये फिरताय, काय त्यांच्या जनतेची मागणी तुमच्याकडे होती?
सर्वसामान्य माणसाची माफक अपेक्षा आहे की आम्हाला फार सतवू नका, कायद्याचं राज्य आणा, आम्हाला जरा मोकळा श्वास घेऊ द्या. आणि जे जे आमच्या हक्काचं इथं विमा आहे, 2019ला माननीय धनंजय मुंडे साहेब आमदार झाले, 20ला बीड जिल्ह्याला विमा मंजूर झाला 13,500 रुपये हेक्टरप्रमाणे. वाटप झाला का? झाला का वाटप? नाही झाला वाटप. का झालं नाही वाटप? ह्यालाही आमदार मंत्री महोदय जिम्मेदार आहेत का नाही? तीच आमदार होते, तेच पालकमंत्री आहेत, तीच मंत्री आहेत आणि त्यांनीच बजाज अलायन्स कंपनी आणली. ही कुठली कंपनी साहेब? कुठं कंपनी दिसत नाही आता तर. आता तर गुगलला बी गेलं त्याचं ऑफिस कुठं आहे माहीत नाही, ह्याचा स्टाफ कोण आहे ही माहीत नाही, ही कोण आहे ह्याचा मालक ही माहिती होत नाही. आणि मग तुम्ही सर्वसामान्य माणसाला जर एवढं उद्ध्वस्त करीत असताल तुम्हाला सत्ता दिल्यानंतर, तर सर्वसामान्य माणूस आता त्यांना वैतागून गेलेला आहे. म्हणून मी एक सामान्य शिक्षकाचा मुलगा आहे, लोकांची माझ्याकडून अपेक्षा आहे, मी सर्वसामान्य माणसाच्या सेवेत 24 तास राहणार आहे.
काय विजन असणार आहे आपलं?
या मतदारसंघाला जे आज 10 वर्षापासून जो हा मतदारसंघ पारतंत्र्यात गेला किंवा आणखीन बऱ्याच वर्षांनी या ठिकाणी मतदारसंघात विकास नाही, तर ही विकासाचं नेतृत्व म्हणून आपण त्या ठिकाणी नवे नवे उद्योग आणू, तरुण पोराला व्यापाराला लावू, तरुण पोराला काही बँकेच्या मदती करू, तरुण पोराला नोकऱ्या लावू, तरुणांना रोजगार उपलब्ध होईल याच्यासाठी सर्व प्रामाणिक वेगळे वेगळे शिबिर घेऊ, त्याचे मार्गदर्शक केंद्र करू आणि काय नवे नवे उद्योग भागात मतदारसंघात आणून या मतदारसंघाचा प्रामाणिकपणे विकास करण्याचा आपण प्रयत्न करणार.
एकंदरीत तुमची उमेदवारी जाहीर झाल्याने त्या ठिकाणी परळी विधानसभा मतदारसंघामध्ये एक मराठा कार्ड खेळलं जातं आहे असा आरोप देखील केला जातो.
हा जातीवाद, जातीवाद कुठला जातीवाद आणला मला सांगा बरं तुम्ही. आता मीच एकदा जातीवाद सांगतो की मला सांगा की 2014ला गोपीनाथ मुंडे खासदार झाले, मी तेव्हा काँग्रेसचाच होतो, पण तरीसुद्धा आमच्या डोक्यात आलं की बा एवढा मोठा माणूस पाडू नये. आणि मोठी सगळ्याच लोकांनी मदत केली ना, मराठा समाजाला मदत केली नाही का? कशामुळे खासदार झाले गोपीनाथ मुंडे साहेब? मराठा समाजानं प्रामाणिक बऱ्याच लोकांनी मदत केली की त्याला एवढं मोठं नेतृत्व संपून लागतंय, पाडून लागतंय. आणि मग आम्ही केव्हा जातीवाद झालोत? जातीवाद कोण करायलंय? जातीवाद धनंजय मुंडे करतात. निष्क्रिय माणूस आहे, काहीच काम नाही करायचं मग जातीवाद करायचं. आता काहीच काम नाही मतदारसंघात, एक युनिट सुरू नाही, काही विकासाचं काम दाखवता येत नाही, सगळे रोडचे बोगस बिलं उचललेले आहेत. बघा तुम्ही थोडं माहिती घ्या आणि थोडं पत्रकारांचा म्हणून जरा, सगळे बोगस बिलाची लाईन आहे. हे एक 400 कोटी परळी नगरपालिकेला मंजूर, कुठं गेलंय कुठं काम हीच कळत नाही. बॅटरीनं हुडकावं लागतं काम कुठं झालंय का या वर्षात. मग एवढ्याले पैसे उचलणारे हे लोक आहेत, बोगस बिलं आहेत. आणि मग बोगस लीडर जातीवाद करत असतो, त्याला कामच नाही ना काही. जे माणसात कर्तृत्व नसतो तो जातीवाद करतो. आम्ही कर्तृत्ववान माणसं आहेत. मी काय आज आहे का? जातीवाद असेल तर मला सायगावमध्ये निवडून दिलं नसतं. जातीवाद असताना आम्हाला राडीत निवडून दिलं नसतं लोकांनी. मार्केट कमिटीला सगळ्यात हायेस्ट मतांनी निवडून दिलं नसतं. आम्ही निवडून आलात ना प्रत्येक संस्थेमध्ये वेगळ्या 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 वेगळ्या, का लोक आम्हाला पाडत नाहीत? आम्ही जातीवाद करणं हा आमचा गुन्हा. आम्ही सर्व धर्म समभाव मानणारी माणसं आहेत. आम्ही काँग्रेस विचारसरणीत वाढलेले माणसं आहेत. आमचा आणि जातीचा काय संबंध? जातीवाद ही फक्त धनंजय मुंडे साहेब करतात.
पंकजा मुंडेंनी उजनी या ठिकाणी एक सभा आयोजित केली होती. त्या सभेमधून टीका केली की त्यांचा एकही रिक्षा परळी मतदारसंघामध्ये प्रचार करताना दिसत नाही.
कुणाचा धनंजय मुंडे साहेब दिसत नाही का कुणाला दिसत नाही?
तुमचा दिसत.
नाही रे, कसं आहे आता ताईंना तर फार मोठं आव्हान तर त्यांच्या भावानेच केलं होतं. 2019ला बंधूंनीच आव्हान केलं होतं की भाजप मुक्त बीड जिल्हा करणार, कमळमुक्त बीड जिल्हा करणार. कुणाला आव्हान आहे? आता कमळमुक्त झाला साहेब, झाला की नाही? काय राहिला काय आता? काय राहिलं असेल सांगा थोडंफार काय. मग ताईंना आमची विनंती आहे, कुठे या नादाला लागला लबाडाच्या, या लबाड माणसांना नादाला लागू नका. तुमची प्रतिमा वेगळी आहे, तुम्ही गोपीनाथ मुंडेच्या तालमीतले, तुम्ही त्याचे वारसदार आहेत. गोपीनाथ मुंडे जाताना या माणसानं प्रचंड त्रास दिलेला आहे.
पुतण्या म्हणून मुंडेसाहेब जिवंत होते ना का नव्हते? 2014च्या निवडणुकीत मुंडेसाहेब म्हणजे होते का नाही? मग तेव्हा dhananjay munde कुठं विरोधात होते का बरोबर होते? कुठं होते?
सांगा ना कुठं होते?
मुंडे साहेबाच्या विरोधात होते का नाही dhananjay munde लोकसभेला? मुंडे साहेब जिवंत असताना ज्या माणसानं त्रास दिला त्याची एवढी काय बाजू घ्यायची गरज आहे? तुम्ही वारसदार आहात, त्यांच्या चांगल्या घरचे वारसदार आहात. मुंडे साहेब फार मोठं व्यक्तिमत्वच आहे. या महाराष्ट्रात जे काही मुठभर लोक असायचे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे त्याच्याबरोबर नाव यायचं. आणि तेवढ्या एवढ्या मोठ्या वारसदाराची तुम्ही कुठेही ज्या माणसानं साहेबाला सतवलं शेवटला, गोपीनाथ मुंडे साहेबाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला धनंजय मुंडेंनी, त्यांची बाजू एवढी काय फार लय कटाक्षानं घेण्यासारखा मला काय वाटत नाही.
आणखी एक शरद पवारांची सभा होणार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, नेमकी कुठं होणार आहे त्याची आणखी काय अद्याप माहिती नाही.
नाही, मलाही माहीत नाही. आता मी प्रचारातून इथं आलो, आता इथून लगेच 15 मिनिटात प्रचाराला जाणार आहे, त्याच्यामुळे मी काही ती वेगळी यंत्रणा आहे. प्रचार कोणत्या सभा घ्यायच्या, काय घ्यायच्या, कुठं घ्यायच्या, मी फक्त गाव टू गाव फिरणारा एक कार्यकर्ता म्हणून प्रत्येक गावाला भेटी देणे आणि सभा करणे, रोजच्या भेटीगाठी करणे. मी गाव टू गाव माझ्या रोज 10-15 गावात जात असल्यामुळं <clears throat> मी काही त्या विषयात आणखीन आलो नाही. पण सभा होईल तर कुठं जिल्ह्यात जिथं असेल तिथं त्यांनी.
एकंदरीत हे होते परळी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार rajesaheb deshmukh यांनी महायुतीचे उमेदवार dhananjay munde यांच्यावरती आरोप केलेले आहेत. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, परळी बीड.